धन्यवाद. यानंतर मूळचंद सिल्क मिल परिवाराच्या वतीनं सुद्धा नामदार साहेबांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होत आहे. मी विनंती करतो की आपण साहेबांचा सन्मान करायचा आहे. अगदी कमी किमतीमध्ये साड्या खरेदी करण्याचं एकमेव ठिकाण इंदापूरमध्ये सुरू झालेलं आहे आणि ते म्हणजे मूळचंद सिल्क मिल्क्स होलसेल रिटेलमध्ये साडी यांच्या वतीनं सुद्धा नामदार साहेबांचा सन्मान होत आहे.
तुला काल पाठवलंय. हा, तेवढंच सामान.
धन्यवाद साहेब. खरंच इंदापूर शहरामध्ये उद्योगधंद्यासाठी गुलाबराव इंगळे पेठ ज्यांनी उपलब्ध करून दिली ते युवा उद्योजक राजाभाऊ इंगळे असतील, अमोलराजे इंगळे असतील, डुंगरमल खत्री असेल, यांचा सुद्धा मानावे तेवढे आभार कमीच आहेत. आणि नेहमीच नामदार साहेबांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहणारं एक सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातलं कुटुंब म्हणजे आमचे राजाभाऊ इंगळे आणि अमोल इंगळे, त्यांचा सुद्धा या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. यानंतर आपणा सर्वांना मार्गदर्शन करण्याची मी विनंती करतो आदरणीय नामदार हर्षवर्धनजी पाटील साहेब. या ठिकाणी आदरणीय नामदार हर्षवर्धनजी पाटील साहेबांचा सुद्धा सन्मान या ठिकाणी आमच्या इंगळे परिवाराच्या वतीनं सन्माननीय श्री गुलाबराव इंगळे यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे. साहेबांना विनंती आहे की साहेब आपण सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. एक गरिबीतून कष्ट करून वर आलेलं कुटुंब म्हणजे आमचं इंगळे परिवार आणि इंदापूर शहरामध्ये ज्यांचं खरंच मानावे तेवढे आभार कमीच आहेत त्यांचे दोन चिरंजीव राजाभाऊ इंगळे आणि अमोलराजे इंगळे सकष्ट आणि जिद्द चिकाटी यांनी अतिशय कुटुंबाची भरारी घेतलेला परिवार म्हणजे इंगळे परिवार. आणि नामदार साहेब नेहमीच इंगळे परिवाराच्या पाठीमागं खंबीरपणे उभे असतात, याचा सुद्धा आम्हाला नेहमीच अभिमान आहे. या ठिकाणी मी प्रस्तावित करण्याची विनंती करतो की ज्यांनी खरंच आपणासाठी इंदापूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बाजारपेठ निर्माण करून दिली ते युवा उद्योजक सन्माननीय अमोल.
बोला मला आवाज येतो, बोल.
आज सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आज खरं बघायला गेलं तर आज खरं बघायला गेलं तर तुम्ही आज बघताय 3.5 मुहूर्तापैकी आज एक मुहूर्त आहे. त्या मुहूर्ताच्या निमित्तानं आज हर्षवर्धनजी पाटील साहेब यांच्या वतीनं फुलचंद मिल्स आणि मॅक्स मेन्सवेअर तसेच इंगळे डेव्हलपर्स ऑफिसचं आणि जिमचं आणि स्वराज फायबरचं उद्घाटन माननीय हर्षवर्धनजी पाटील साहेब यांच्या हस्ते झाले. हे सर्वांना सांगू इच्छितो. आणि इथली जी पेठ आपण जी तयार केली आहे ते हर्षवर्धनजी पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तयार केलेली आहे. आणि सर्वांना इथं नवनवीन युवकांसाठी उद्योग टाकण्यासाठी प्रशस्त अशी इमारत आहे. आणि तुम्ही बघताय की इंदापूर तालुक्यामध्ये भरपूर प्रमाणात उद्योग चालू आहेत, म्हणजे हॉटेलच्या माध्यमातून असेल, हॉस्पिटल असेल आणि अजून बरेच काही. तर मी सर्वांना सांगू इच्छितो की या श्री गुलाबराव इंगळे पेठमध्ये जरी अजून कुणाला उद्योग करायचा असेल किंवा कुणाला अजून काय उद्योग व्यवसाय वाढवायचा असेल तर त्यासाठी आपली इमारत प्रशस्त आहे. आणि इथं सर्वजण तुम्ही आलात, मी सर्वांच्या मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद अमोलराज इंगळे. यानंतर मी नामदार हर्षवर्धनजी पाटील साहेब यांना विनंती करतो, साहेब आपण आपलं मोलाचं असं मार्गदर्शन करा.
सर्व उपस्थित मंचकावर सर्व आमचे सहकारी, इंगळे परिवाराच्या या विनंतीला मानून आलेले सर्व त्यांचा मित्र परिवार, सर्व नातेवाईक, सर्व पत्रकार आणि आसपासच्या भागातून आलेले सर्व आमचे सहकारी बंधू, या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. आज आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे गुढीपाडवा आहे आणि गुढीपाडव्याच्या आपल्या सर्वांना मी मनपूर्वक या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो. आणि हे नवीन वर्ष आपणा सर्वांना आरोग्यदायी आणि आपणा सर्वांच्या जीवनामध्ये आनंद प्रस्थापित व्हावा अशा प्रकारच्या शुभेच्छा या ठिकाणी देतो. त्याचबरोबर आमच्या मुस्लिम बांधवांचा पण ईदचा उद्या कार्यक्रम आहे आणि मला वाटतं ईदच्या निमित्तानं सुद्धा मी आमच्या सर्व सहकारी मुस्लिम बांधवांना सुद्धा या ठिकाणी शुभेच्छा देतो. आज इथं आमचे श्री गुलाबराव इंगळे पेठ शॉपिंग कॉम्प्लेक्स आणि याच्यामध्ये राजाभाऊ आणि अमोल या दोन्ही युवकांनी खरं म्हणजे शेतकरी कुटुंबातलं हे कुटुंब आहे आणि अतिशय गरीब परिस्थितीमध्ये, खडतर परिस्थितीमध्ये त्यांनी बाबळगावला इथून सुरुवात केली आणि आज इंदापूर शहरासारख्या एका मोठ्या शहरामध्ये आज गुलाबराव इंगळे पेठ कॉम्प्लेक्स इथं उभा करताय. मला असं वाटतं आपण टाळ्या वाजून त्यांचं सर्वांनी मनापासून अभिनंदन.
कारण ती जिद्द लागती, चिकाटी लागती, दृष्टी लागती, निष्ठा लागती, प्रामाणिकपणा लागतो आणि काम करण्यासाठीची भूमिका लागती. मला असं वाटतं हे सर्व आज आमच्या इंगळे परिवाराने या ठिकाणी दाखवून दिलं, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार मानतो. शॉपिंग कॉम्प्लेक्सचं डिझाईन जर बघितलं तर मला वाटतं खूप चांगलं डिझाईन त्यांनी बनवलेलं आहे. आणि ही जागा एकेकाळी या जागेमध्ये दिवसा माणसं यायला घाबरायची अशी ही जागा होती, पण आज ह्या जागेचं सोनं करण्याचं काम तुम्ही केलेलं आहे. तर तुमच्या हातात बी अंगठ्या सोन्याच्या आहेत, गळ्यात बी सोनं आहे आणि जागेचं बी सोनं आपण केलं, याबद्दल खरंच त्यांचं आभार मानतो. आणि मला आनंद आहे की आपल्यातली सहकार्यातली ही मुलं आज अशा पद्धतीने पुढे येत आहेत आणि आपणही सर्वजण त्यांना साथ देत आहे. एवढीच या निमित्तानं मी आपल्याला शुभेच्छा व्यक्त करतो. आज इथं आमचे श्री मूलचंद सिल्क मिल हे आपण यांना ना हे मिल आपण या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आणि मला वाटतं की या मिलमध्ये साधारणतः बेंगलोरवरून हे म्हणजे लेडीजचं सेक्शन इथं उभा केलेलं आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं या सगळ्या साड्या वगैरे आणण्याचं काम वाजवी किमतीमध्ये आणि चांगली सेवा देण्याचं काम आज आमच्या या मूलचंद सिल्क मिलच्या फ्रँचायझीच्या माध्यमातून इंगळे परिवाराने इथं हा उपक्रम सुरू केलेला आहे. त्या सगळ्या व्यवसायाला सुद्धा मी मनापासून या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. याचबरोबर मॅक्स मेन्स वेअर हे आमचे आदित्य देवकर आणि अविनाश देवकर, मला वाटतं त्यांची ही तिसरी शाखा आहे, बरोबर आहे. एक शाखा म्हणजे अंकिताने उद्घाटन केलं, एक टेंभुर्णीला एक शाखा आहे आणि आज इथं तिसऱ्या शाखेचं आपल्या सर्वांच्या साक्षीनं उद्घाटन झालं असं मी या ठिकाणी तर ह्या तिसऱ्या शाखेचं उद्घाटन झालं असं मी आपल्या सर्वांच्या साक्षीनं आज या ठिकाणी जाहीर करतो. आणि हे देवकर कुटुंब, ही तरुण मुलं अतिशय चिकाटीनं आपला व्यवसाय करतायत. आज इथं त्यांनी हडपसरवरनं एक ब्रँडेड कंपनीच्या त्या ठिकाणी विक्री करण्याचं काम इथं सुरू केलेलं आहे. आणि मला वाटतं आता येणारा कस्टमर हा थोडे दोन पैसे जास्त लागले तरी हरकत नाही, पण तो क्वालिटी आणि ब्रँड याच्यावर आता नव्या पिढीचं जास्त लक्ष आलेलं आहे. आता कोणाच्या हातामध्ये कुठलं घड्याळ आहे, पायात बूट कुठले आहेत, चप्पल कुठली आहे, टी शर्ट कुठला आहे, माणूस लई म्हणते हे ब्रँडचं आहे का नाही ब्रँडचं. इतकं आता नव्या पिढीमध्ये या व्हॉट्सअपमुळं, सोशल मीडियामुळं, इंस्टाग्राममुळं ह्या सगळ्या गोष्टी आता खूप तळागाळापर्यंत पोहोचलेल्या आहेत. आणि म्हणून नोकरीच्या मागं न लागता या युवकांनी आज हा व्यवसाय सुरू केलेला आहे. मला वाटतं त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो. याला जोडूनच आपण रॉ जिम राव नाही, रॉ जिम आहे ते. रॉ म्हणजे आपलं शरीर, रॉ म्हणजे कच्चं शरीर आहे, त्याला परिपक्व करण्याकरता या जिमचा वापर आज या ठिकाणी होतोय. आणि हे जे प्रोपरायटर अजय पवळ हा ट्रेनिंग घेऊन आलेला मुलगा आहे. आणि मला असं वाटतं, मी जिम बघितली, मोठमोठ्या शहरामध्ये सुद्धा, महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये सुद्धा तुम्हाला अशा जिम दिसणार नाहीत. एवढी अद्ययावत जिम आज इथं रॉ जिमच्या माध्यमातून उभा केलेली आहे. मला वाटतं एकदा टाळ्या वाजवून त्या अजयचं सुद्धा आपण अभिनंदन केलं पाहिजे. आणि इथं आलेल्या बऱ्याच लोकांना विनंती आहे, मी त्याला म्हणलं मेंबर किती झाले, ते मला 200 झाले. म्हणलं आता मी फीत कापली म्हणलं अजून किमान 100 मेंबर तरी तुला देतो. आणि आपणही नित्य नियमाप्रमाणे व्यायाम करणं, आपलं शरीर आणि आपलं आरोग्य चांगलं असेल तर सगळ्या गोष्टी आपल्याला मिळतील. पण आपलं आरोग्य आणि शरीर जर बिघडलं तर आपल्याला काहीच आयुष्यामध्ये मिळू शकणार नाही. हे साधं सोपं गणित मला वाटतं ह्या माध्यमातून आपण शिकण्याची आवश्यकता आहे. प्रोपरायटर आमचे राजाभाऊ इंगळे यांनी त्यांचं एक ऑफिस सुरू केलेलं आहे आणि त्या ऑफिसचं सुद्धा उद्घाटन आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज आम्ही केलेलं आहे. त्या ऑफिसचं उद्घाटन झालं असं आपल्या सर्वांच्या या ठिकाणी उपस्थितीमध्ये मी जाहीर करतो. आज आपला अधिक वेळ घेणार नाही, परंतु आज 3:30 मुहूर्तापैकीचा मुहूर्त असल्यामुळं आज जवळजवळ 11-12 उद्घाटन आणि 12:30 पर्यंतच मुहूर्त चांगला आहे, त्यानंतर पुन्हा 3:30 नंतरचा मुहूर्त आहे. त्यामुळं बऱ्याच उद्घाटन करायला जायचं असल्यामुळं मी जास्त वेळ आपला काही घेणार नाही. आज आमचे रामभाऊ असतील, राजाभाऊ असतील, अमोल असेल, यांनी खरंच हे जे उभा केलेलं आहे त्यावेळेस माणसं हसायची. मी सुद्धा एकदा त्यांना गमतीने म्हणलं, तुम्ही एवढे गाळे बांधताय, हे गाळे जायचे कधी म्हणलो सांगतो. पण त्यांनी ते करून दाखवलं. आणि ज्यावेळेस 100% कॉम्प्लेक्सचं काम पूर्ण होईल त्यावेळेस खऱ्या अर्थानं एक चांगली बाजारपेठ या इंदापूर शहराच्या वैभवामध्ये भर पडेल अशा प्रकारची बाजारपेठ आज इंगळे परिवाराने या ठिकाणी केलेली आहे. त्याबद्दल खरंच त्यांचं कौतुक करावंसं थोडं आहे. मी पुन्हा एकदा आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. नेहमीच आपण अशा तरुण मुलांना व्यवसाय करण्याकरता आणि दोन पैशाचं उत्पन्न कसं मिळेल आपल्याला हे करण्याकरता आपण प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. इथं बरेच कार्यकर्ते मला या ठिकाणी दिसत आहेत, त्यांनाही मला आजच्या शुभप्रसंगी एवढंच सांगायचं आहे की थोडं आपण आता व्यवसायाच्या मागं लागा, उत्पन्न कसं मिळेल आपल्याला त्याच्या मागं लागा, नाहीतर आपला दिवसातला 90% वेळ कुठल्या कामावर जातो ती मला माहिती स्वतः. त्यामुळे आता परिस्थिती बदललेली आहे आणि म्हणून आमच्याकडून जेवढं मार्गदर्शन पाहिजे, जेवढं सहकार्य पाहिजे, जेवढी काय मदत आपल्याला लागेल ते आम्ही कायमच करायला तयार आहोत. पण मला असं वाटतं नवीन पिढी ही कुठेतरी व्यसनाच्या मागं लागण्यापेक्षा व्यवसायाच्या मागं जर लागली, व्यवसायाच्या माध्यमातून आपला प्रपंच, आपलं कुटुंब, आपला समाज, आपलं गाव आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये कसं आपल्याला पुढे जाता येईल या प्रकारचा विचार तुम्ही आम्ही सर्वांनी करण्याची आवश्यकता आहे. अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो आणि या सगळ्या कार्यक्रमाला मला आवर्जून आपण बोलवलं.
मी सुद्धा बारकाईने ऑब्झर्व करत असतो. काही माणसं सत्ता असल्यानंतर बोलवतात, पण काही माणसं अशी आहेत त्यांना फरकच पडत नाही. सत्ता असली काय नसली काय, पण एखाद्याला आपण मानलं तर त्या माणसाच्या मागे जायचं, ही असा सुद्धा एक वर्ग या इंदापूर तालुक्यात आहे. आणि मी सुद्धा शांतपणानं बघत असतो, कारण दिवस असे काय राहणार नाहीत. उद्या दिवस बदलल्यानंतर सुद्धा कदाचित तुम्ही मागं राहताल, पण जी आज इकडे तिकडे पळतात का नाही ती पुढे येतील. पण ती पुढे आल्यानंतर त्यांना पुन्हा मागे कसं लावायचं ही माझी जबाबदारी आहे, काळजी करू नका. एवढंच या निमित्ताने आपल्या सर्वांना सांगू इच्छितो. आज आमचे स्वराज फायबर याचे ओंकार गाडे त्यांनी पण खाली एक व्यवसाय सुरू केलेला आहे, तर त्याचं सुद्धा येता येता आम्ही फीत कापून उद्घाटन केलं. म्हणजे एका कार्यक्रमात किती कार्यक्रम उरकले ही तुमच्याकडून शिकण्यासारखं आहे. आणि असंच करत जा, म्हणजे पत्रिकेचा खर्च कमी, पुन्हा त्या पाहुण्याला 5-5 वेळा बोलवण्यापेक्षा एकदाच बोलवलं पाहिजे. आणि हे आपण पण शिकलं पाहिजे. ह्याला व्यापार म्हणतात बघा, म्हणजे व्यापारी दृष्टी कशी असती ती शिकण्यासारखं आहे. आणि म्हणून या पद्धतीनं पुढच्या तरुणांनी सुद्धा पुढे यावं, चांगल्या पद्धतीनं आम्ही मार्गदर्शन करू, चांगल्या पद्धतीनं सगळ्या जाती धर्मांना बरोबर घेऊन जाण्याचं काम आपण करतो. आणि आज सुदैवानं कालच आमची भिगवणला मुस्लिम समाजानं इफ्तार पार्टी ठेवली होती. आतापर्यंत इफ्तार पार्टी आपण ठेवायचो त्यांना, पण ह्यावेळेस भिगवणमध्ये एक बदल झाला आणि सगळे मुस्लिम समाजाची तरुण मुलं एकत्र आली आणि मला फोन केला. मी तर काल शेगावला होतो बुलढाण्यात, तिथं म्हणले भाऊ काय आमची एकच विनंती म्हणले की तुम्ही भिगवणला या म्हणले. आणि मी गेलो तर तुम्हाला सांगतो मी 1500 मुस्लिम समाजाची सगळी थरातली माणसं त्या मस्जिदीमध्ये एकत्र जमली आणि खऱ्या अर्थानं सांगितलं की आपण सर्वजण एकत्र आहोत, आपल्याला एकत्र काम करायचंय. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये कुठे काय जरी घडलं तरी इंदापूर तालुक्याची संस्कृती अशी आहे, मोठ्या भाऊंच्या काळापासूनची संस्कृती अशी आहे की ह्या तालुक्यामध्ये आपण सर्व धर्म समभाव आणि सगळ्या जाती धर्मांना, आता काय माणसं निवडणूक आल्यावर त्याचा दुरुपयोग करतात हा भाग वेगळा, पण नंतर मग पुन्हा लक्ष देतो त्यांच्या, पण वेळ निघून गेलेली असते. ठीक आहे, त्याच्याबद्दल काय फार मला भाष्य करायचं नाही. पण या पद्धतीने आपण सुद्धा सर्वांनी या पुढच्या काळामध्ये एकत्रित राहून काम करूया एवढंच आवाहन करतो, शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर शेवटचा सन्मान ज्यांनी युवकांसाठी एवढी मोठी बाजारपेठ इंदापूरमध्ये निर्माण करून दिली ते सन्माननीय आदरणीय युवा उद्योजक राजाभाऊ इंगळे यांचा सन्मान नामदार हर्षवर्धनजी पाटील साहेब यांच्या शुभहस्ते संपन्न होणार आहे की ज्यांनी खरंच युवकांसाठी एवढी मोठी बाजारपेठ उपलब्ध करून दिली त्याबद्दल त्यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होत आहे. साहेबांना विनंती करतो की आपण राजाभाऊ इंगळे आणि इंगळे परिवाराचा सन्मान करायचा आहे. आणि साहेबांना एवढंच सांगायचंय की इंदापुरामध्ये हातामध्ये अंगठी आणि गळ्यामध्ये चेन घालायची फॅशन खरी इंदापुरात राजाभाऊ इंगळे यांनीच आणलेली आहे. राजाभाऊ सुरुवातीला हातामध्ये अंगठ्या,
म्हणजे आम्हाला काय दिलं नाही.
सर्वांना त्यांचं कुतूहल होतं. जवळजवळ 10-15 वर्षापासून राजाभाऊंना ती सोने.